गडी बाईच्या पोटचा लागतो.
आम्ही काय जर्सीला जमलं
आता तुमच्या टायमाला मी बघायला आलोय का? हाक मारून घेतो लगेच.
नाही बघू. हा
ए बाय, ये तुझ्या आईच्या गावात घातला पाय.
आईला बाई तिघांना मी वाय म्हणते.
या आईच्या नालायक तमाशा ठरवाय आलोय का ही भानगड करायला आलोय?
आता बाई आपल्याला तिघांना ती हे भुलवाय लागली, भुलवाय.
बाई काय म्हटली, काय गाणं म्हणत आली?
काय म्हणते, काय म्हणते?
मी आले सजले फुगले फुलले का?
फुगले नाही फुलले. हा हा
बाईला हाक मारून घ्या. अहो बाई,
नाक डोळे छान रंग गोरा गोरा पान, नाक डोळे छान रंग गोरा गोरा पान, त्यात तरुणपण मिरवायला कुणीतरी द्यावं मला फिरवायला, कुणीतरी द्यावं मला फिरवायला, कुणीतरी द्यावं मला फिरवायला.
लगा निवळ भादव्याच्या महिन्यावणी चालवलेला का तुम्ही? लगा काय हे
बाई नका, बाई नका, तुला नाही म्हणती.
रे नाही म्हणत तिची काय गरज आहे मला?
शिवाजीराव, तुम्हीच हाक मारून घ्या.
कार्यक्रमाची गरज आहे. तुम्हाला नाही काय
कार्यक्रम आपल्याला ठरवायचा आहे.
बाई माणसासंग बोलायचं असतं कसं? सरा बाजूला.
बोल बोल.
हो बाई नमस्कार.
हा नमस्ते.
आम्हाला ओळखलो?
कोण तुम्ही?
कुणीच नाही. म्हणजे तुमच्या दृष्टिकोनात आम्ही कोणी नाही, उच्च प्रतीची माणसं, उच्च प्रतिष्ठित माणसं.
बर,
आम्हाला ओळखलं नाही?
कोण तुम्ही?
आम्ही गावातील नर माणसं.
गावातले कोण?
नर माणसं
बरोबर आहे बाई, मी नर आहे.
बर, तुम्ही नर आणि ते
हा नर आहे.
मादे.
त्या आईचा नालायक महादा म्हणे की का महादी महादा.
माझा माझा ए चला, आमच्या गावची यात्रा आहे,
हा
यात्रा आहे.
तुमचा कार्यक्रम पाहिजे.
हा येते ना तुमच्या गावाला.
ए बाबा, किती माणसाचा संच वगैरे विचार.
कार्यक्रम छान वाटला बरं का बाय.
आवडला तुम्हाला?
पुरी पांगड्या का असणार पण बेस्ट नाचतात.
ए पांगड्या माझ्या पोरीला पाय आहेत ना.
तो ब्रेक डान्स होता का?
हो, तो ब्रेक डान्स ए
संडास काढल्यात.
ब्रेक डान्स, केबरा डान्स, खेकडा डान्स निवा निघालाय, नवीन निघालाय.
कॅमेरा डान्स खेकडा म्हणजे निघाला रे बाई, बोला.
कार्यक्रम छान वाटला बरं का तुमचा.
हा काय खाली
खाली आहे का तारीख? तारीख खाली आहे का?
तुझी तारीख सांगितल्याशिवाय खाली आहे का कळेल का?
कसं आहे शिवाजीराव, चार गावची लोक येतात, गुंतवून जातात.
काय
काय गुंतवून जातात?
म्हणजे तारीख तारीख हो.
जर जास्त बोलला ना तर एका कानपडीत मारीन.
हा
ए बाई,
होय होय.
मला ए तुझ्या आईच्या बिंबीत गणपती बसवला तुझ्या. हा तू गडी म्हणजे काय समजती ग?
आणि तू काय समजतोय बाया
गडी गडी म्हणजे काय वाटलं तुला?
काय वाटलं?
गडी म्हणजे काय?
काय हट
हा, हा का? आणि बाई म्हणजे
बाई म्हणजे हा
गडी म्हणजे आणि बाई म्हणजे हा.
हट हा, हा.
गो बाई, तुम्ही कशाला यांच्या नादाला लागला?
काय आणि तुमच्या लागू काय?
ते तुमच्या मनावर आहे.
हा?
असू दे बाई, मेन मुद्द्याला हात घालूया.
बर घालूया.
कार्यक्रम ठरवण्यासाठी धाव घेतलेली आहे.
हा, पस्तीस माणसं.
किती माणसं सगळी? सगळी एकदम लागतात कार्यक्रमाला?
कशाला?
सगळे लागतात का?
अहो मग सर्वीच असतात ना.
म्हणजे त्यात ड्रायव्हर, किन्नर, वायरमेन, काका काकी, चुलता, नानी, तमाशातली म्हणजे तमाशा इकडे चालू झाला की काका काकी ती सगळी घर फोडाय पाठवायची आहे का नाही?
आहे आहे सर्व आहेत. कशाला चोरी करायला? आम्ही चोरी.
हे कशाला एवढी एवढी कशाला पस्तीस माणसं पाहिजे?
अहो पण संघ असतात आमच्या संघ.
बरं असू दे. काय केवढी आहे सुपारी?
सुपारी आहे की आमची एवढी एवढी.
मग मग नाही जमणार, कॅन्सल तमाशा.
का हो? अहो का?
आपला आणखीचा बारीक आहे
तुझ्या आणखी जण आमच्या सुपाऱ्या का तर
सुपारी एवढी. अहो म्हणजे कार्यक्रमाची बिदागी काय?
कार्यक्रमाचा रेट म्हणतोय तो, कार्यक्रमाचा दर
रेट नवा ऐंशी हजार एकावन्न, ऐंशी हजार एकावन्न.
किती? ते काय एकाच आहे का सगळं?
ए अरे माझं सामान मोठं आहे, मोठं.
तुमचं सामान मोठं आहे पण आमचं छोटं आहे.
काय
गाव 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 छोटा आहे हो.
गावाचं नाव घ्या.
गावची लोकसंख्या कमी आहे.
बर,
लोकसंख्या आहे दीड हजार आणि पुढारी आहे तर दोन हजार.
दीड हजार, दोन हजार.
घरपट पुजारी, घरपट पुजारी.
कसं आहे, निवडणूक जवळ आली, गांधी टोपी घातला की होती गावातला आमच्या पुढारीचं.
पुढारीच असतो होय.
तेव्हा असं करा, ऐंशी हजार एकावन्न काय म्हणत बसू नका.
काय करा मग?
तुम्ही जरा खाली सरा, मी वर सरतो.
ए कुठं वर चढतोस रे? काय आलं काय तुमच्या तिघाच्या आईचा फोदरा?
वर सरा. पाहिलं का शिवी तिथे वन समोर. हो बाई, अहो तुम्हाला जरा काहीतरी वाटलं पाहिजे जीवाला.
काय अहो काय वाटलं पाहिजे?
तुमचा कार्यक्रम घ्यायला आलो आम्ही आणि आम्हाला शिवाय देताय तुम्ही.
मग देतो ना. अहो देतो तुम्हाला, कार्यक्रम ठरवायला आलाय ना.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही लय कलावंत आहे का?
मग
बाई नेहमी देणार ठेवायचं. कला करणाऱ्यापेक्षा कला बघणारा जास्त कलावंत असतो.
बर
इथे इतके नागरिक बसलेले आहेत, कुणाचा ना कुणाचा व्यवसाय आहे, काय अनेक तमक व्यवसाय आहे.
आहे आहे
हे प्रत्येक जण कलावंत आहेत, ह्यांना कलेची जाणीव जरूर असते.
असते ना.
मग असं तुम्ही अपशब्दानं आमचा अपमान करू नका.
बर,
कारण कसं आहे बाई, तुमचा तमाशा आहे, तमाशा या गोष्टीला तुच्छ मानलं जातं.
तमाशा आहे होय.
आजकालच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये तमाशाला तुच्छ का मानलं जातं?
हा का
तमाशामध्ये इचकट बोललं जातं म्हणून.
जात?
पण तमाशापेक्षा पिक्चर लाईनला किती इचकट बोललं जातं माहिती आहे का तुम्हाला?
हा लय बोलतात ना.
बोलतेत का नाही?
हो
ते कसं काय तुम्हाला समजावून सांगतो. एक गाणं आहे बघा पिक्चर मधलं, त्याचा अर्थ रसिकाने किंवा तुम्ही मला सांगायचा.
सांगा की. बर सांगते.
पल्लू के नीचे छुपा के रखा है, उठा दो तो हंगामा है.
हा जेवायला गेलेत साथीदार.
इचकट आहे का नाही?
आहे का नाही इतकं? हा. तेव्हा बाई कसं आहे, तमाशाला सुद्धा प्राधान्य मिळालं पाहिजे, म्हणून आता तुमचा तमाशा आमच्या गावाला न्यायचा आलो.
हो. बरोबर येते ना.
असं ना
हो.
किती म्हणता तुम्ही?
जेवणा खाण्याची सोय वगैरे.
ऐंशी हजार एकावन्न.
ऐंशी हजार एकावन्न.
हो
ऐंशी हजार काम म्हणजे हजाराला किती कमी?
अरे हजाराला म्हणजे शंभराच्या सात नोटा.
या इकडे या साहेब.
नका तुम्ही पुढे रे का तुमच्या आळ आलाय, कार्यक्रम ठरवाय आलोय आपण. ऐंशी हजार एकावन्न दिले तुम्हाला, दिले, जाऊ दे.
हो. बरोबर. हा ए तुम्ही द्यायचं.
गाव गावाला जेवण काय देणार म्हणजे आपण द्यायचं, बरोबर आहे बाई.
हा तुम्ही द्यायचं.
तुम्ही तमासगीर लोक आमच्या गावामध्ये पोट घेऊन येणार, जाताना आमच्या गावचं नाव घेऊन जाणार.
हो. जाणार.
जेवणा खावण्याचं काय टेन्शन घेऊ नका.
ए खावण्याचं काय मध्ये?
आपलं जेवणा खाण्याचं जेवणा खाण्याचं
इकडे बघा, सगळ्यात तुमचा कलावंत जेवलं पाहिजे मस्त बाकी.
हा
काय गावाकडे पैसे मागचाल जेवणाचं डाळ भात घालचाल, त्याला गॅरंटी चालणार नाही.
हा जेवणा जेवणा खाण्याचं टेन्शन घेऊ नका.
नाही नाही घेत.
तुम्हाला खारं लागतं का गोड?
अहो मटण
गोड म्हणजे शिरा भात पुरणपोळी, खारं म्हणजे मटण.
घोडा घोडा
मटण लागतं मटण.
आणायचं पदरचं खायचं, आम्हीच द्यायला पाहिजे नाही का?
काय?
पैसे आम्ही
पैशाचं काय टेन्शन घेऊ नका. मटण ना, मटण पाहिजे, चिकन बिर्याणी, नाश्त्याला काय उपट, आपलं उपीट उपीट लागतं, सगळं देतो, पण खाल्लं पाहिजे, खाल्लं पाहिजे.
हा पाहिजे, खाते पाहिजे. हा तू हा लागतं ना. हो. काय
अहो बाजीराव, बाईला कळलं म्हणून काय बी म्हणू नका सोसायचा.
काय रे? तसं नाही रे बाई, आम्ही सगळं देणार तुम्हाला.
मग काय
बर द्या.
मटण देणार, बिर्याणी देणार, चपाती, भाकरी, बाजरीची भाकरी, सगळं देतो, पण खाल्लं पाहिजे,
बर चपाती लागते लागते चालते. काय
खाल्लं पाहिजे.
राजे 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 राजे
तुम्हाला काय बरं वाटतंय?
शब्दाचा आनंद होतो.
तुम्ही आरडताय ते?
बरोबर आहे. खाल्लं पाहिजे म्हणजे खाल्लं पाहिजे, जेवलं पाहिजे, जेवलं.
हा हा जेवते ना.
माणसानं खाऊन माझ्यावर टाकून माजू नये, नाहीतर ताटभर भरून घ्यायचं, निम्म खायचं, निम्म टाकून द्यायचं, असं होता कामा नाही, आहे का नाही?
होय बर बर. नाही हा नाही घेत.
जेवणा खाण्याचं टेन्शन घेऊ नका. जेवण खाणं यांच्याकडं, चहा पाणी यांच्याकडं, पाणी कुठलं वाकवाचं,
यांच्याकडं यांच्याकडं अहो आकवाचं नाव.
वाकवाचं नाही झोपवाचं.
अक्वा अक्वा पाणी अक्वाचं लागतं का?
ए झोपवायचं नाव. आकवाचं आकवाचं.
म्हणजे काय कसं आहे, तुमचे आवाज वगैरे बसतील ना, तुम्हाला काय लागतं, मग अक्वाचं पाणी, चहा पाणी यांच्याकडं, जेवण खाणं यांच्याकडं.
हा म्हणून. होय. बरोबर. यांच्याकडं. हा.
मुली किती?
हा मुले आहेत ना पंधरा.
झोपायची सोय माझ्याकडे असते.
त्याला घरला पाठवा.
जा घरला जा, घरला जा.
बोलू द्या बोलू द्या त्यांना, तो नशामध्ये आहे.
या घरला.
बोलू द्या बोलू द्या, तो नशामध्ये आहे. हारणीची चाल सशामध्ये आहे. आणि शिवसंघ तुमच्यासारखे पोरं माझ्या या झंपरच्या खिशामध्ये आहेत.
खिशात घातलं, खिशातनं बाहेर निघायचं बघूया.
अगं काय तुझ्या बोलण्याचा झोक आहे,
हा हा
काय तुझ्या बोलण्याचा
झोक आहे, नाक
बर.
नाक जसं फाउंटन पेनचं टोक आहे, पण तुला कुठं माहित आहे तुझ्या खिशाला किती मोठं भोग आहे.
जसं फाउंटन पेनचं टोक आहे,
ए
त्या खिशात आम्ही बसणार नाही, खाली गळून जाऊ.
आसमान के तारे चमकते हैं लच्छे लच्छे, चमकते हैं लच्छे लच्छे, इतने से ज्यादा मर गए अच्छे अच्छे.
आसमान पे तारे चमकते हैं. हाँ,
इतनी सी जगह के लिए मर गए अच्छे अच्छे.
काय म्हणते, आसमान पे तारे हैं लच्छे लच्छे और इतनी सी जगह के लिए मर गए हमारे जैसे अच्छे अच्छे.
हाँ, मर गए अच्छा अच्छे.
बाई बोलली पण खरं बोलली बरं का.
क्या बे?
याचं उत्तर आपल्याला दिलं पाहिजे.
हा,
बोलले ते बोलले, तुमच्या दोघांच्या तोंडावर बोलले.
तोंड माग पेटव.
त्याला झाडाला बांधून त्याच्यावर बैल सोड जा.
बैल कशाला, मी नाही मी.
तुला काही वळू सोडला वीर गावात.
अरे इतनी सी जगह पे तुझे कितना बड़ा नाज है.
हाँ,
शेर गौर से सुनिए, इतनी सी जगह पे तुझे कितना बड़ा नाज है, तुझे क्या पता तेरे ताले की चाबी आज हम सबके पास.
बर.
ए, ए, गड्यांच्या नादाला लागू नको.
अरे तू पण बायकाच्या नादी लागू नकोस.
हे आम्ही गडी करू ना. ए ए नीट आहे, नीट आहे. हे बायला दाबा रे, आपलं धरा धरा रे, धरा बायला धरा रे. ए ए आम्ही गडी करू ना. ए इकडे बघ, इकडे लक्ष दे.
हा काय
आम्ही गडी करू ना, ते तुला बायाला जुळणार नाही.
आम्ही बायका करून ते गड्याला जमणार नाही.
हारजीत लावायची का?
लावायचे
आम्ही जर प्रश्नात ना हरवले तर काय बक्षीस देणार?
आम्ही तुमच्या बायका.
ए चालून चान्स आलाय बरं का.
पोरी किती आहेत? पोरी किती आहेत?
पुरी पंधरा.
तीन पाच त्रिक पंधरा. आपली वाटणी करा पाच पाच.
हम्म. मरशील की तुला का चार्जिंग व्हायला महिना लागतोय. काय तोंड ग तुझं. बाई तुम्ही आमच्या बायका, आम्ही हरवलं तर आणि तुम्ही
काय बायका? हा, तुम्ही जर हार आम्ही जर हरवलं तुम्हाला, ए, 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 तुला कशाला रे चान्स?
आम्ही तुमचं नवरं.
बर, आम्ही हरल्यावर काय करावं लागेल?
तुम्ही जर हरला, तुम्ही हरला तर आमचे पातळ धुवायला लागतील तुम्हाला.
पाताळ राणी मांजर.
मग मग आहे.
तर ठीक आहे, पातळ मी पक्क्यात होतो,
बर धो धो.
तुम्ही परकर जांगे धुवा.
अरे मला आम्हाला दिसतोस बाई.
काय
ह्या गाड्यांच्या माझ्या जर मनात आलं ना, आम्ही आम्ही उद्या ट्रक चालवू, तू चालवणार का?
काय आलं मनात? मी ट्रक चालवणार, मी चालवणार,
आम्ही हेलिकॉप्टर चालवू, आम्ही कृष्णा नदीत जाऊन पोहणार, आम्ही चटीव पोहणार.
मी सुद्धा पावणार, मी परकरावर पावणार.
नाही खेकडे इरोळ लय आहेत म्हणून म्हटलं. भाई ह्या गाड्यांच्या माझ्या जर मनात आलं उद्या आम्ही उभ्यानं मुतणार, तू मुतणार.
काय? हा हा, नाही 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 नाही.
नाही नाही, मुतून बघा की एक वडा एक वगड.
दोन्ही बाजूला
नालगे थांबा, काय म्हणते बाई?
ओ, आम्ही जर सांगू का तुम्हाला, आम्ही नऊ महिने नऊ दिवस गरोदर राहतो तसं तुम्ही गरोदर राहाल का?
सांग. कांबळे शिवार हवा दोघं. आईला तुमची पिशवी काढली वाटतं. बाई तुम्ही काय म्हटलं, तुम्ही स्त्रिया जशा गरोदर राहत चाला तसं आमच्या पुरुष मंडळीला जमणार नाही.
काय? हा नाही.
पण तुम्ही गरोदर राहता त्याला मदत कुणाची असते?
बोल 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 आता बोल.
मूचवाले की गदर मूचवाला करता.
आणि ते इंजेक्शनाची नाव ओरिजिनल मदत आहे, ओरिजिनल.
बाई थोडासा विनोद झाला. पायामध्ये घुंगरू कशासाठी बांधले?
पोटासाठी.
नाश्ता कशासाठी?
पोटासाठी.
विठाबाई भाऊमांग नारायण गावकर यांची लावणी होती पहा.
हो कशी?
लाज जरा धरा पाहुणं जनाची मनाची पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
हो
तुम्ही नाचता पोटासाठी, घुंगरू बांधले पोटासाठी, पण आमच्या बघणाऱ्याचा दृष्टिकोन वेगळा ठरतो.
मग पोटासाठी.
त्याला करायचं काय?
काय करतो?
कार्यक्रम छान वाटला, तुम्ही जसे कलावंत तसे आम्ही देखील कलावंत.
काय तुम्ही कलाकार आहे?
शाहीर माणूस बाई, शाहीर आणला शाहीर.
शाहीर.
हा स्वतः ए बाय हलगी वाजवतो, ढोलकी वाजवतो, तबला वाजवतो, पेटी वाजवतो, स्वतः गातो.
हलगी वाजवतो, ढोलकी वाजवतो, तबला वाजवतो, पेटी वाजवतो, स्वतः गातो.
आवल रांड आहे, आवल रांड.
उंडगी आहे बेन्या. ऑल राऊंड म्हणतो, आवल राऊंड.
आणि तुझा पचका केलाय, माझं काय करतोय बघू दे.
हा हे कोण?
माझा परिचय
फार मोठा कलाकार बाई.
कलाकार फार मोठा.
तुम्ही म्हणताय काय ढोलकी वाजवतो? छे!
काय
तुम्ही म्हणताल अर्गन वाजवतो का? छे! त्याच्या पुढचं
काय पुढचं त्याच्या?
बँड मध्ये घोडकोळ वाजवतो.
बँडवाला आहे का मी? बाई असं करा, तरुण मुलांचं लक्ष गाण्याकडे लागले.
नाही नाही. हो हो.
कसं आहे बाई, इथं पुरुष वर्ग बघायला बसलेला आहे, तमाशा आहे तुमचा.
होय होय बसले. हा.
इथं मुली नाचल्या तर यांना आनंद वाटतो, मग तो आपण आनंद दिलाच पाहिजे.
होय होय. होय दिला पाहिजे.
चांगली गाणी म्हणा, पोरीची चांगलं नाचाय सांगा, यांचं मनोरंजन करा. चला.
हा चला.
धन्यवाद रसिक हो, धन्यवाद.